आज आपण तेलाचा एकही थेंब न लावता तयार होणारे साबुदाणा बटाट्याचे पापड करणार आहोत. हे पापड एकदम खुसखुशीत असे होतात आणि झटकीपट हे बनून तयार होतात. आता मी इथं तुम्हाला पापड तळून दाखवते, तुम्ही बघू शकता किती छान असा हा पापड फुललेला आहे. आता आपण हे पापड बनवण्यासाठी जे साहित्य घेतले ते बघूया. नमस्कार, मी तृप्ती, स्वागत आहे तुमचं Purna Bramha Rasoi मध्ये. इथं मी साबुदाणा बटाट्याचे पापड करण्यासाठी सुरुवातीला दोन कप साबुदाणा घेतलेला आहे. आता सुरुवातीला पाणी घालून मी हा साबुदाणा स्वच्छ असा धुवून घेतलाय. दोन ते तीन वेळेस मी हा साबुदाणा स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि नंतर यामध्ये थोडंसं पाणी घालून आपण हा साबुदाणा भिजायला ठेवायचा आहे. साधारण आठ ते दहा तास मी हा साबुदाणा भिजवून घेणार आहे. आता आपण दहा तासांनी चेक करूया साबुदाणा भिजलाय की नाही ते. आपण आता इथं साबुदाणा घेतल्यानंतर न बोटाने प्रेस केलं की पटकन असा साबुदाणा बारीक झाला की लक्षात घ्यायचं साबुदाणा छान असा भिजला गेलेला आहे. आता सुरुवातीला आपण हा साबुदाणा मोकळा करून घ्यायचा आहे, म्हणजे यामध्ये गाठी वगैरे काही राहायला नकोयत. आता इथं मी एक मोठं पातेलं गरम करायला गॅसवरती ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये ज्या कपाने आपण सुरुवातीला साबुदाणा घेतला होता त्याच कपाने इथं मी आठ कप पाणी गरम करायला ठेवणार आहे. पाणी चांगलं असं उकळून घ्यायचं आहे आणि साईडला मी इथं त्याच कपाने दोन कप पाणी गरम करायला ठेवणार आहे. एकूण आपल्याला इथं दहा कप पाणी लागणार आहे. पाणी गरम होत आहे तोपर्यंत इथं मी दोन मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. बटाटे सुरुवातीला स्वच्छ धुवून त्याची साल काढून घेतलेली आहे आणि नंतर ना खिसणीने आपण हे दोन्ही बटाटे खिसून घ्यायचे आहेत. बटाटे व्यवस्थित खिसून झाले की लगेचच आपण एका पाटीमध्ये पाणी घ्यायचे आणि ह्या बटाट्याचा खीस पाण्याने दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. बटाटा खिसला की लगेचच तो पाण्यामध्ये घालायचा आहे, म्हणजे आपला खीस हा काळा पडत नाही. आता मी इथं हा खीस दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेते आहे, म्हणजे यातला स्टार्च हा कमी होईल आणि एकदम पांढरा शुभ्र असा आपला इथं बटाट्याचा खीस तयार आहे. आता मी पाण्यामध्ये घालून साईडला असंच ठेवून देते. तोपर्यंत इकडं आपलं पाणी चांगलं असं गरम झालेलं आहे. पाण्याला एक दोन उकळ्या आलेल्या आहेत आणि नंतर ना मी गॅसची फ्लेम ही बारीक केली आणि आपण मोकळा करून घेतलेला साबुदाणा आहे तो यामध्ये घातलाय. आता पळीने दोन मिनटं आपण हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. हे करत असताना गॅसची फ्लेम मी थोडी मीडियम ठेवली होती. आता एक पाच मिनटं झाले की साबुदाणा छान असा शिजायला सुरुवात होतो. हळूहळू साबुदाणा पाण्यावरती तरंगतो आहे, म्हणजे तो चांगला शिजायला लागलाय हे लक्षात घ्यायचंय.
सुरुवातीला आपण दोन कप साबुदाणा घेतला होता, त्याच कपाने या पातेल्यामध्ये आठ कप पाणी आपण गरम करायला ठेवलं होतं आणि साईडला दुसऱ्या पातेल्यामध्ये दोन कप पाणी गरम करायला ठेवलं होतं. एकदम साबुदाणा घातल्यानंतरनं जर दहा कप पाणी घातलं तर साबुदाण्याच्या क्वालिटीनुसार पाण्याचं प्रमाण थोडं कमी जास्त होऊ शकतं. यासाठी आपण एकदम पाणी घालायचं नाहीये. एका पातेल्यामध्ये आठ कप पाणी गरम करायला ठेवायचंय, त्यात साबुदाणा घालायचा आहे आणि राहिलेलं दोन कप पाणी लागल तसं आपण ह्या पातेल्यामध्ये घालायचं आहे, म्हणजे आपले पापड हे छान होतात. मिश्रण थोडंसं घट्ट झालेलं आहे. आता यामध्ये गरम करून घेतलेलं दोन कप पाणी मी घालते आहे. इथं दोन कप साबुदाण्यासाठी मी दहा कप पाणी वापरलेले. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. आता हे साबुदाणा शिजत आहे, त्याला साधारण पंधरा मिनिटं झाली आहेत. आता मी इथं साईडला बटाट्याच्या खिसामधून पाणी सर्व काढून घेतलेलं आहे आणि बटाट्याचा खीस आपण साबुदाण्यामध्ये घालून घेऊया आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण पळीने मधून अधून सतत ढवळत राहायचं आहे, म्हणजे पातेल्याला मिश्रण चिटकायला नको यासाठी. एक टेबलस्पून चिली फ्लेक्स, एक टेबलस्पून जिरे, दोन टेबलस्पून मीठ यामध्ये घातलेलं आहे. हे सर्व मिक्स करून घ्यायचे आणि आता याची चव बघायची आहे, म्हणजे मिठाचं प्रमाण तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकता. पाच मिनिटं झाकण ठेवून हे छान असं शिजवून घेतलेलं आहे. आता बटाट्याचा खीस शिजलाय की नाही हे चेक करायचे आणि बटाट्याचा खीस शिजला असेल तर गॅस बंद करायचा आहे. प्लॅस्टिकचा पेपर आपण घालून घ्यायचा आहे आणि थोडंसं एक पाच ते दहा मिनिटं मिश्रण गार झालं की आपण पळीने त्याचे असे पापड सोडून घ्यायचे आहेत. इथं आपलं पाण्याचं प्रमाण अगदी बरोबर झाल्यामुळे आपले पापड हे छान असे सोडले जात आहेत. पापड व्यवस्थित गोलाकार येतोय, म्हणजे याला पाण्याचं प्रमाण परफेक्ट झालंय हे लक्षात घ्यायचंय. पाण्याचं प्रमाण जास्त झालं तर पापड पातळ होतात आणि ते चिकटतात आणि नंतर ना ते तुटतात, तर त्यासाठी इथं पाण्याचं प्रमाण परफेक्ट घेणं गरजेचं आहे. दोन कप साबुदाणा घेतला किंवा दोन ग्लास साबुदाणा घेतला तर त्यासाठी दहा ग्लास पाणी किंवा दहा कप पाणी घेणं गरजेचं आहे, म्हणजे आपले पापड हे एकदम छान खुसखुशीत तयार होतात. इथं माझे हे सर्व पापड घालून झालेले आहेत. तीन ते चार तासानंतरनं पापडाची एक बाजू सुकली आहे की नाही हे चेक करायचे आणि नंतरनं याची दुसरीही बाजू आपण पलटी करून घ्यायची आहे, म्हणजे दोन्ही बाजू उन्हामध्ये छान अशा सुकून तयार होतात. इथं आपण पेपरला तेलाचा एकही थेंब लावलेला नव्हता तरीसुद्धा हे पापड पटकन निघत आहेत, म्हणजेच आपण घेतलेलं प्रमाण अगदी परफेक्ट आहे हे लक्षात घ्या. आपण घेतलं होतं त्या साहित्यामध्ये इथं आपले ऐंशी पापड बनून तयार आहेत.
आता हे पापड आपण तळून बघूयात. इथं मी साईडला तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल गरम झालं की त्यामध्ये आपण पापड सोडलेला आहे. अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये पापड छान असा फुललेला आहे आणि मस्त असा इथं आपला पापड फुलून तयार आहे. तुम्हाला मी अजूनही पापड तळून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उन्हाळी वाळवणाच्या इतर रेसिपीजची लिंक दिलेली आहे, त्याही तुम्ही चेक करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता इथं आपले हे पापड तळून मस्त खुसखुशीत असे तयार झालेले आहेत. यातला एक पापड मी तुम्हाला तोडून दाखवते. एकदम मस्त खुसखुशीत असे हे पापड तयार झालेले आहेत. अगदी दोन पापड जरी खाल्ले तरी छान असं पोट भरतं.